श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या या श्री स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मी अतिशय असा प्रभावशाली एक मंत्र सांगणार आहे. तर जर आपले कोणी शत्रू असतील, त्यांना जर आपल्याला मित्र करवायचे असेल तर याच्यासाठी हा मंत्र खूप प्रभावशाली आहे. तसंच आपल्या घरात जर एकोपा नसेल, कायम भांडणं होत असतील किंवा आपले शेजारी पाजारी आपल्याशी भांडलेले असतील किंवा ते शत्रू असतील आपले, जर आपल्या गावामध्ये एकोपा नसेल तर या सर्वांच्यावर एक प्रभावशाली असा एक मंत्र आपल्या आपल्याकडे आहे आणि त्या मंत्राच्या पठणाने तुमचे शत्रू देखील तुमच्याशी स्वतःहून बोलायला येतील. या मंत्राच इतका हा प्रभावशाली मंत्र आहे. हा जर मंत्र तुम्ही याचे रोज वाचन करा, नाही झालं तर यूट्यूबला तरी तुम्ही रोज हा मंत्र घरामध्ये लावून ठेवा आणि थोड्याच दिवसामध्ये याचा प्रभाव तुम्हाला नक्की समजेल. आणि या मंत्राच्या प्रभावाने घरातील वादविवाद हो होत असतील तर ते कमी होतील, म्हणजे बंदच होतील. हळूहळू याची अनुभूती तुम्हाला येईलच आणि शेजारी पाजारी तुमच्याशी जर भांडले असतील तरी तेही स्वतःहून तुमचे मित्र होतील. इतका हा प्रभावशाली असा हा ऐक्य मंत्र श्री स्वामी समर्थांचा हा ऐक्य मंत्र आहे. याचे पठण तुम्ही रोज नित्यनेमाने करा आणि त्याचा प्रभाव तुम्ही स्वतः अनुभव घ्यालच आणि अनुभव घेतल्यानंतर नक्कीच मला कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा. तर मी तुम्हाला तो ऐक्य मंत्र सा म्हणून दाखवते आणि तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला तो मी लिहून देते, तो रोज तुम्ही म्हणू शकता. आणि जर तुम्हाला म्हणायला शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून रोज ऐका, दिवसातून सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा, असं नित्य नियमाने करा आणि नक्की याचा तुम्ही फरक बघू शकता. तर हा ऐक्य मंत्र असा आहे बघा.
श्री स्वामी समर्थ ऐक्यमंत्र. यं वैदिका मन्त्रदृश्य पुराणा इन्द्रं यमं मातरीश्वान माहू वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति शैवा यमीशं शिवइत्यवोचन् यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति बुद्धस्वताहिनिति निति बौद्ध जैना सत् श्री अकालेति च श्रीकर्वसन्त शास्त्रेति केचित् कचित् कुमार स्वामीति मातेति पितेति भक्त यं प्रार्थयन्ते न जगदीशितारं स एक एव प्रभुरद्वितीय। स।
तर अशा प्रकारे हा मंत्र आहे. तुम्ही नक्कीच रोज याचे पठण करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.